आज राहत्यात विशेष जनसुरक्षा कायदा दोन हजार चोवीस रद्द करण्यात यावा यासाठी महाविकास आघाडी व घटक पक्ष यांच्या वतीने आंदोलन छेडण्यात आलंय दिलेल्या जनसुरक्षा कायदा विरोधी संघर्ष समिती महाविकास आघाडी व घटक पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते राहता पोलीस स्टेशनला दिलेल्या निवेदनात महाराष्ट्र राज्यात नागरिकांच्या मूलभूत हक्कांवर घाला घालणाऱ्या आणि अभिव्यक्ती स्वातंत्र्याचं उल्लंघन करणाऱ्या या कायद्याचा कडक विरोध करण्यात आलाय तर हा विधेयक मनमानी अटक नागरिकांचा आवाज दाबण्याचं व शांततमय आंदोलना आंदोलनांना बंद करण्याचं साधन बनण्याचा कट रचला असल्याचं निवेदनात म्हणाले लोकशाहीचे तत्व व नागरिकांचे मौलिक हक्क यांचं संरक्षण यांचे हे राज्य सरकारची सर्वोच्च जबाबदारी असली पाहिजे परंतु प्रस्तुत विधेयक नागरिकांच्या हक्कांच्या विरोधात असून अत्याचाराच्या दरवाजावर टीका करत असल्याचे सांगत तात्काळ हा कायदा रद्द करण्यात यावा अशी मागणी निवेदनात केली आहे या विधेयकाच्या विरोधात शांततामय व कायदेशीर मार्गाने हे आंदोलन करत असल्याचं यावेळी आंदोलनकर्त्यांनी सांगितलंय जनसुरक्षा सुरक्षा कायदा कायदा हे केलेला आहे अंमलबजावणी केलेला आहे तो रद्द करण्यात यावा जनसुरक्षा कायद्याच्या सर्वसामान्य जनतेच्या अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर गदा येणार आहे हे ये दडपशाहीचं धोरण आहे सर्वसामान्याला अहिंसेच्या मार्गाने जे आंदोलन मोर्चे उपोषण व आपल्या मागण्या मान्य करत होतो त्याच्यावर गदा येणार आहे ते, तेव्हा तेव्हा हा घातक कायदा आहे हा जनसुरक्षा कायदा नाही तर जन असुरक्षा कायदा आहे हा भ्रष्टाचाराला खतपाणी घालणारा कायदा आहे न्याय देवता सर्वश्रेष्ठ आहे कायद्याद्वारे आपण न्यायालयातही जाऊ शकत नाही अशा पद्धतीने हा कायदा कशासाठी केला सर्वसामान्य जनतेचा विचार केला गेलेला नाही त्यामुळं या कायद्याचा आम्ही जाहीर निषेध करतो त्वरित हा कायदा रद्द करण्यात यावा हा कायदा जर रद्द झाला नाही तर ठिकठिकाणी आम्ही आंदोलने करू व मोठ्या संख्येने सर्वांना अटक झाली व जेलमध्ये टाकलं तरी आमची तयारी आहे प्रथमतः हा कायदा रद्द करण्यात यावा अतिशय दडपशाहीचा हुकुमशाहीचा भ्रष्टाचाराला खतपाणी घालणारा असा हा कायदा आहे सर्व सामान्य जनतेची मुस्कट दाबी मग कुठल्याही क्षेत्रातील असो राजकीय क्षेत्रातील विरोधक असो पत्रकार असो सर्वसामान्य माणूस असो जो दाद मागायला जाईल जो त्या सरकारच्या विरोधात बोलेल त्याला अटक करण्यात येईल आजही आजच आपण हा कायदा अंमलबाव बजावणी होण्याच्या आधीच हे भ्रष्ट सरकार कोणत्या रीतीने चाललेलं आहे याचं ज्वलंत उदाहरण सर्वसामान्य जनता बघते आज लोकांवर खोटे गुन्हे दाखल केले जातात काहींवर अॅट्रॉसिटी दाखल केली जाते मोठे मोठे नेते खूप गोष्टी सरकार समजा विरोधक असेल तर त्याचे निधी मा मंजूर केले जात नाही त्याला सहकार्य केलं जात नाही हा कायदा जर अस्तित्वात आला तर एक हाती सत्ता होईल महाराष्ट्रात लोकशाही राहणारच नाही हुकुमशाहीला ही सुरुवात आहे तेव्हा सर्व जनतेने सुद्धा आम्हाला साथ द्यावी व या आंदोलनात सहभागी व्हावं सम सर्व महाराष्ट्राने पेटून उठावं व हा जनसुरक्षा कायदा हा जनसुरक्षा नाही हा असुरक्षा कायदा आहे तो रद्द झालाच पाहिजे हा कायदा अस्तित्वात ठेवलाच नाही पाहिजे यासाठी आम्ही सर्वजण इथे एकत्र आलेलो हो, आहोत व याचा या जाहीर निश्चित लोकशाही गदा आणणारा जनसुरक्षा कायदा राज्य सरकारने पारित केलेला आहे आणि त्या कायद्याच्या विरोधात तो कायदा रद्द करावा यासाठी राज्यभर आज आंदोलन सुरू आहे त्याच अनुषंगाने आज राहत्याला वीरभद्र मंदिरासमोर हे आंदोलन आमचं झालेलं आहे आजच्या आंदोलनाच्या माध्यमातून आमची प्रामुख्याने ही मागणी होतीच की हा कायदा रद्द करावा पण या कायद्याचे दुष्परिणाम काय हे आज आम्ही आजच्या निमित्ताने मांडलेला आहे अगदी सोप्या भाषेत सांगायचं झालं ना की हा कायदा म्हणजे लोकशाहीवर गदा आणतो म्हणजे काय की जर समजा त्यांचं म्हणणं आहे की डाव्या विचारसरणीचे पुरोगामी विचारसरणीचे लोक सरकारच्या विरोधात भूमिका घेतात त्यांच्यासाठी हा कायदा आहे नक्षलवाद रोखण्यासाठी हा कायदा आहे म्हणजे त्यांना काय करायचं आहे की या कायद्याच्या आडून जी आदिवासींच जल जंगल आणि जमीन हे आहे हे त्यांना अधिग्रहित करायचं आहे हा त्याचा एक प्रमुख अजेंडा आहे दुसरा विषय असा आहे याच्यामध्ये की जे लोक सामाजिक भूमिका घेऊन जे समाजसेवक असतील जे लोकांच्या हितासाठी आवाज उठवणारे लोक असतील जे समस्यांवर बोलणारे लोक असतील उदाहरणार्थ आता समजा उद्या राहता नगर परिषदेकडून जर गढूळ पाणी सामान्य लोकांना जर प्यायचं पाणी त्या नळातून गेलं आणि कुणी जरी म्हटलं साहेब पाणी आलं तर हे म्हणणार हे ना या कायद्याचं उल्लंघन करू राहिले काही कुठे चौकशी नाही कुणाची विचारणा नाही कुणाला बोलायचं नाही डायरेक्ट उचलायचा आणि अटक करायची त्यांनी कोर्टात जायचं नाही त्यांनी जामीन मागायचा नाही त्यांनी कुठं पण त्याला म्हणजे कुणी त्याला सहकार्य करणार कर नाही असा इतका भयानक हा कायदा आहे अगदी हा नगर मनमाड रस्ता जर आपण पाहिलं चाळीस वर्षापासून हा प्रलंबित आहे त्याच्यानंतर समृद्धी महामार्ग कोणाच्या डोक्यात पण नव्हता तो तीस चाळीस हजार कोटी रुपयाचा रस्ता होतो शक्तीपीठ नवीन मार्ग तो तयार होत आहे त्याच्या जमिनीचा अधिग्रहण सुरू आहे मग जर मागून येऊन हे रस्ते होत आहे आणि हा रस्ता होत नाही म्हणून याला कारणीभूत जर आम्ही इथल्या लोकप्रतिनिधीनं धरलं आणि जर प्रश्न विचारला की हा लोक हा रस्ता तुम्ही का करत नाही तर ते म्हणणार तुम्ही या कायद्याचं सा उल्लंघन करता पोलिसांना सांगून कारण याच्यामध्ये पोलिसांना अमर्यादा अधिकार दिलेले आहे आणि या अधिकारांचा पोलिसांकडून प्रचंड गैरवापर होऊ शकतो असं वाटत असेल पोलिसांना की आम्ही याचा म्हणजे समजा कायद्याच्या आधारे आम्ही हे करू शकतो परंतु माझं पोलिसांना सुद्धा आव्हान आहे आपण सगळे पत्रकार या ठिकाणी आहात हे सगळेचे सगळे म्हणजे या या कायद्याच्यामुळे इथला प्रत्येक नागरिक बाधित होणार आहे रिटायर झाल्यानंतर तिथला पोलीस जर एखादा पोलीस समजा रिटायर झाल्यानंतर जर खरं सांगायला लागला ना की पोलीस प्रशासनामध्ये त्या काळात असं होत होतं की त्याला सुद्धा या कायद्याचा बळी व्हावा लागणार आहे उद्या तुम्ही पत्रकार लोक जर काही खरं दाखवायला गेले आणि जर तुमची पत्रकारिता जर समजाय ना त्यांना वाटलं की तुम्ही चुकीच्या पद्धतीने मांडून राहिले तुम्ही सुद्धा या कायद्याचे बळी होणार आहेत हे अत्यंत चुकीचा या कायद्याचा आम्ही तीव्र शब्दात निषेध करतो हा कायदा तातडीनं रद्द करावा आणि राज्य सरकारचा देखील तीव्र शब्दात निषेध करतो महाविकास आघाडीच्या वतीने राहता तालुक्याच्या वतीने शिर्डी विधानसभा मतदारसंघाच्या वतीने शिर्डी शहर काँग्रेसच्या वतीने मी सरकारचा धिक्कार करतो आज राहता या ठिकाणी जनसुरक्षा कायदा रद्द करावा यासाठी या ठिकाणी आंदोलन करण्यात आलेलं आहे जनसुरक्षा कायदा म्हणजे थोडक्यात या ठिकाणी जो काही पुरोगामी विचार या महाराष्ट्रामध्ये आहे शिवराय फुले शाहू आंबेडकर यांचा विचार घेऊन जी लोक काम करतात जी इथल्या सत्ताधाऱ्यांच्या चुकीच्या गोष्टीला विरोध करतात तर त्यांचा हा विरोध होऊ नये आणि जर विरोध केला तर त्यांना त्या ठिकाणी या कायद्याचा भंग झाला म्हणून जेलमध्ये टाकण्यासाठी हा कायदा या ठिकाणी खऱ्या अर्थानं या सरकारने आणलेला आहे आणि हा सर हा जो कायदा आहे हा जनसुरक्षा कायदा नसून हा भारतीय जनता पार्टी सुरक्षा कायदा आहे असं या ठिकाणी मी मानतो मी भीमशक्ती सामाजिक संघटनेच्या वतीनं या कायद्याला तीव्र विरोध करतो व कायदा हा रद्द झाला पाहिजे या ठिकाणी मागणी व्यक्त करतो